व्यासपीठावर आलेल्या सर्व सन्माननीय व्यक्ती, माझ्यासमोर बसलेले सगळे सहकारी बंधू भगिनी, आपण आज करमाळा विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने करमाळा आदरणीय संजय मामांना जाहीर पाठिंब्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व सर्व कुटुंबीय आज उपस्थित आहे. म्हणजे माझ्या आधी मामांवर बोलणारे लय जणांनी सांगितलं विकासाची परिस्थिती. मामा, गेल्या पाच वर्षात तुम्ही कामाच्या माध्यमातून दाखवून दिलं, घरच्या एखाद्याच्या कार्यक्रमाला जाणं योग्य नाही, पण करमाळा तालुक्यातली आरोग्याची परिस्थिती म्हणजे हॉस्पिटल, करमाळा करमाळ्यातलं हॉस्पिटल कसं सुसज्ज होईल, रस्त्याची परिस्थिती कशी चांगली होईल, करमाळा तालुक्यातल्या ग्रामीण भागातले रस्ते असतील, करमाळा शहराला जोडणारे रस्ते असतील, हे मंजूर करून बदल करून दाखवले. म्हणजे जातेगाव जातेगाव टेंभुर्णी रस्ता असेल, नाहीतर दहेगावचं पाणी असेल, म्हणजे करमाळा तालुक्याला पाण्याची किती गरज आहे आणि कशा चांगल्या पद्धतीने चालवू शकतं. म्हणजे दहेगाव योजना पूर्व भागात गरजेची, मामा निवडून आलं त्यांच्या लक्षात आलं, दोनशे दोनशे दिवस दहेगावची योजना मामांनी चालवून दाखवली. विकास विकास म्हणजे काय? म्हणजे पूर्व भागातल्या लोकांना विचारा, पाणी असताना कसं आणि पाणी नसताना कसं. म्हणजे दादा देवकर माझा मित्र चांगला सांगतोय, माझ्या एक एकर मध्ये उत्पन्न काय निघत होतं आणि दहेगाव चालू झाल्यावर उत्पन्नात बदल किती झाला, ह्याला विकास म्हणायचा का नाही म्हणायचा? तुम्हीच सांगा, ह्याला विकास म्हणायचा का नाही म्हणायचा? म्हणजे पाणी चाललं पाहिजे, रस्ते असले पाहिजे. मामांनी सबस्टेशनची कामं म्हणजे रायगाव सबस्टेशन मंजूर केलं, आवाटीचं सबस्टेशन मंजूर केलं, राजुरीचं केलं. म्हणजे पाणी असल्यानंतर लाईटची बी गरज असती, तिथल्या नेत्यांना माहीतच नव्हतं. त्या ठिकाणी लाईटची गरज जाणीवपूर्वक मामांनी स्वतः लक्ष देऊन उपलब्ध करून दिली. म्हणजे काही पूल असतील, उगाव ते शिरोडी पूल असेल, डिकसळ पूल, पन्नास कोटी रुपये आणून दिले. म्हणजे माझ्या आधी चार पाच वक्ते बोलले की विकास ओळखू येईना, पाण्याचा विकास डळडळीत दिसतोय, रस्त्याचा विकास दिसतोय, पन्नास कोटी आणलेले मामांनी दिसणार आहेत त्या डिकसळ पुलासाठी. आदरणीय मामा, गेल्या पाच वर्षात तुम्ही केलेली कामं मामा तुमच्याकडे अपेक्षा आहे.
पाच सहा जण उचलते रोज.
करमाळा शहर आणि करमाळा तालुका औद्योगिक दृष्ट्या मागास आहे.
म्हणजे पाण्याची सोय, शहर भकास होत चाललंय मामा, शहर स्थलांतरित होत चाललंय आमचं. मुलगा तरुण होतोय, शाळेत जातोय, कसा तरी शिकतोय. म्हणजे शाळांची व्यवस्था अशी आमच्या इथं की प्री ग्रॅज्युएशन नंतर चांगलं शिक्षण नाही, लोकांना शिकायसाठी कर्जतला जावं लागतं, बार्शीला जावं लागतं, अकलूजला जावं लागतं, इंदापूरला जावं लागतं. मामा, येणाऱ्या पाच वर्षात तुम्ही केलेला विकास शिक्षणात बदल दिसला पाहिजे, कारण आम्ही या देणारं मत तुम्ही शिक्षण दृष्ट्या आमच्या तालुक्याला, आपल्या शहराला शंभर टक्के गरज आहे. मामा, एम I D C नाही टेंभुर्णीत तुम्ही सांगा एम I D C ने परिणाम किती झाला? तुम्ही पाणी लाईट दिलं जाणीवपूर्वक मामा, करमाळ्यात मागे एम I D C पंधरा वर्ष वीस वर्षाला प्रलंबित आहे. शहरातला सगळा माणूस, शहर शहर आसपासचा सगळा माणूस स्थलांतरित होत चाललाय.
तुमचा मोबाईल आहे, ह्या मोबाईलमध्ये सुद्धा ती करता येईल.
म्हणजे शिक्षण चांगलं असतं, चांगला शिकला रोजगाराच्या निमित्तानं पुण्याला चाललाय.
करायचा आयफोन आहे. ॲपल आहे का? लिंक नंबर नाही का तुमचा?
म्हणजे काय पाच वर्षांनी दहा वर्षांनी अशी परिस्थिती होईल मामा, शहरात लोक राहतील किंवा शहराच्या जवळ लोक राहतील, वयस्करच लोक राहतील, कारण रोजगार नसल्यावर शहरात आणि शहराच्या जवळची लोक टिकणार नाहीत.
निवांत झाला फोन करा, मी तुम्हाला सांगतो काय करायचं. फोन मिस कॉल द्या. हा, मिस कॉल द्या. पंच्याण्णव पंचेचाळीस एकाहत्तर बहात्तर एकाहत्तर बहात्तर एकोणपन्नास.
मामा मामा आरोग्याची परिस्थिती आमची तीच आहे. म्हणजे एखाद्याला अटॅक आला किंवा मोठा आजार झाला, तुम्ही किती जण म्हणताय की आपल्या शहरात किंवा शहराच्या जवळ आपल्याला सुसज्ज दवाखाना आहे.
किती वेळ तुम्ही? हा, बारा तेरा हजार सबस्क्रायबर आहेत. बारा तेरा हजार सबस्क्रायबर आहे.
मामा, दवाखाना सुद्धा नाही. येणाऱ्या पाच वर्षात आरोग्य, शिक्षण आणि दवाखाना, औद्योगिक वसाहत त्या पद्धतीने राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून तुम्ही आमदार तर होणारच आहे, तिथले हजारो तरुण उद्योजक झाले पाहिजे.
काय नाव
म्हणजे डेअरी व्यवसाय काम करताना माझ्या लक्षात आलं, माणूस उद्योजक झाला, स्वतःच्या पायावर उभा राहिला तर लोकांच्या दारात जाणार नाही. मामा, ही चौथी जबाबदारी तुमची की तालुक्यातल्या तुम्ही मी तुम्ही सहकार्य करा, मागं उभं राहा. आमची बसलेली टीम हजारो उद्योजक तयार करू आपण. म्हणजे करमाळा वसाड होणार आहे, ही वसाड होत देणार नाही, तुमची जबाबदारी तुमची माझी. मामा, नुसतं शिक्षण आज चार जबाबदारीनंतर गेले वीस वर्ष झालं आम्ही चळवळीत काम करतोय. म्हणजे सामाजिक, राजकीय ज्या ज्या गोष्टीची तालुक्याला गरज आहे, म्हणजे निराधारांना आधार देतोय, विद्यार्थ्यांना भातभाजी लोकांच्या माध्यमातून देतोय, सामुदायिक विवाह सोहळे घेतले, म्हणजे ही गरज आहे. दोन वर्ष झालं सतत चांगल्या प्रकारचा आमच्या टीमने सामुदायिक विवाह सोहळा घेतला. अफसर तात्या असतील, रामभाऊ असतील, कुस्तीचं मैदान घेतलं.
म्हणजे ह्या तालुक्यात आमचं पण आहे एक चांगलं संकुल उभं राहिलं पाहिजे. अफसर म्हणजे आमच्या टीमच्या माध्यमातून मामा तुमचं सहकार्य राहू दे. शंभर टक्के तालुक्यातला चांगला खेळाडू, कारण अफसर तात्याला माहिती आहे आजची परिस्थिती, आपल्या तालुक्यात चांगले खेळाडू आहेत पण व्यवस्था चांगली नसल्यामुळं बाहेर जाते. तुमच्या माध्यमातून तुम्ही फक्त आमच्या बरोबर राहा मामा, शंभर टक्के आम्ही तालुक्यात बदल करून दाखवणार. बाकी आता माझ्या आधी दादांनी सांगितलं, दोन चार जणांनी सांगितलं, लढाई आता आपली करमाळा तालुक्यातच संपवायची. म्हणजे सगळ्यांनी स्टेजवर बसलेले बापूराव सगळ्यांनी ठरवलं शंभर टक्के मामा तुम्ही इथंच विजयी होणार. मामा आम्हाला छत्तीस गावाचा लीड मोजायचा आहे, आमच्या तालुक्यात तुम्हाला विजयी करायचंय. म्हणजे मी नाही, ही बसणारी सगळी टीम तुमच्या माग अर्ध्या रात्री पळणार आहे. माझ्या कुटुंबातल्या माझ्यावर सहकार्य करणाऱ्या सगळ्या लोकांना एक विनंती, येणाऱ्या दहा दिवस आपण जीव तोडून पळू, पोटाचा जेवणाचा विचार न करता येणाऱ्या दहा दिवस जर आपण जीव तोडून पळालो, चांगल्या लीडनी मामाला निवडून दिलं तर येणारे पाच वर्ष मामांना हक्काने भांडून त्यांना चांगली कामं करून देऊ शकतो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. येणाऱ्या वीस तारखेला चौदा नंबर बटन, खालून तीन नंबर आणि वरून चौदा नंबर सफरचंद चिन्ह, चिन्ह मतदान वाया गेलं नाही पाहिजे. लोकांनी हे खालून तीन नंबर बटन लक्षात राहून द्या, खालून तीन नंबर हा सुशिक्षित लोक आहे, म्हणजे सोसायटीत कुणाला निवडून द्यायचं कळतंय लोकांना, खरं आहे का नाही? आणि कुणाला गाळायचं. नगरपालिकेच्या नगरपालिकेत सुद्धा मी निवडून येताना चार जणांना एकाला निवडून दिलं, शंभर टक्के मामा लोक अडाणी नाहीत. फक्त लक्षात ठेवा, खालून तीन नंबर सफरचंदावर बटन दाबा आणि मामाला भरघोस मताने विजय करा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.